कोल्हापूर जिल्ह्यातील वातावरण पेरूसाठी पूरक आहे का?
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं जमीन आणि वातावरण ही विदर्भा साईडच्या विदर्भाकडे जास्त पेरू शेती होत्या, पण त्यांच्यापेक्षा जास्त जमीन चांगली आपली कोल्हापूर जिल्ह्याची आहे. माळ रान आहे, भरपूर आहे, काळं रान. काळं रान जरी असले तर जर आपणाला एक फुटानं जरी चार जमिनी काळ्या जमिनी जर चार फूट जरी काळी माती असली ते पाचव्या फुटाला जर मुरुम असला तर त्या जमिनीसुद्धा पेरू एक नंबर येतो. आणि सगळ्या भागापेक्षा आपण कोल्हापूर जिल्ह्याला टेम्परेचर हे कमीत कमी अडतीस चाळीस राहते आणि विदर्भाकडे पंचेचाळीस पन्नासून ती लोकं एवढ्या टेम्परेचरमध्ये वर्ण झाकून पेरू तयार करतात. आपल्याकडं तर काही वर्ण करायला लागत नाही, तरीसुद्धा आपण पेरू लागवड करायला पाहिजे, इतकी जमीन आपल्याकडं चांगली आहे.
पाण्याचं कसं नियोजन राहतं?
पाण्याचं काही नियोजन आठवड्या दोन आठवड्यातनं समजा दोन दिवस जरी पाणी मिळालं तरीसुद्धा याला काही प्रॉब्लेम नाही.
उसाला जास्त लागते का ह्याला जास्त लागते?
ऊसापेक्षा पन्नास टक्के पाणी कमी लागते याला.